15 august निमित्त आज गदाना या गावामध्ये प्रजासत्ताक दिनाचा कार्यक्रम या ठिकाणी होत आहे. या ठिकाणी मुख्य कार्यालय ग्रामपंचायतच्या समोरच या ठिकाणी ध्वजारोहणाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा तसेच न्यू हायस्कूल व गावातील वरिष्ठ मंडळी, लहान थोर सर्व या ठिकाणी येणार आहेत. कार्यक्रमाची संपूर्ण रूपरेषा आपण या ठिकाणी पाहणार आहोत. पाहत राहा TheMaharashtraToday. जर आपण हा व्हिडिओ यूट्यूबवर बघत असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करायला विसरू नका. जर आपण हा व्हिडिओ www.themaharashtratoday.com या वेबसाईटला बघत असाल तर सबस्क्राईब बटनाला क्लिक करा, जेणेकरून पुढील येणारे व्हिडिओ आपणास इंटिमेशन ताबडतोब मिळेल. The Maharashtra टुडेसाठी अशोक अदानी.
भारत माता की वंदे वंदे वंदे.
15 august रोजी भारतीय स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव आणि या अमृत महोत्सवाचं औचित्य साधून खऱ्या अर्थानं भारतवर्षाला हा आनंदोत्सव साजरा केला जातो आणि त्याचाच एक भाग म्हणून गदाना बोरवाडी ग्रामपंचायत या ग्रामपंचायत कार्यालयानं सुद्धा जे देशाची सेवा करणारे जे सैनिक आहेत, सध्या कार्यरत असलेले सैनिक आणि माजी सैनिक, ज्या सैनिकांमुळे हा देश सुरक्षित आहे, आपण सुरक्षित आहोत, जे आपल्या प्राणांची आहुती देतात, देशाचं संरक्षण करतात, अशा माजी सैनिकांचा, कार्यरत सैनिकांचा सत्कार ग्रामपंचायत कार्यालय गदाना या ग्रामपंचायतच्या वतीनं या ठिकाणी हा सत्कार समारंभ संपन्न होणार आहे. खरोखर हा कौतुकास्पद सोहळा आहे. असं क्वचित एखाद्या ग्रामपंचायतनं अशा रीतीचा कार्यक्रम ठेवणं, उपंच कौतुक करणं, आपल्या गावातील लोकांनी आपल्या सत्कार करणं म्हणजे त्या सैनिकांसाठी सुद्धा अभिमानास्पद गोष्ट आहे. तर असा हा जो स्तुती पर कार्यक्रम आहे त्याचा आपण प्रथमतः जोरदार टाळ्या वाजवून या ठिकाणी स्वागत करूया.
काही माजी सैनिक आहेत, त्यांचाही या ठिकाणी सत्कार होणार आहे. श्री बापू काशीनाथ चौधरी यांचा सत्कार गदाना गावचे सरपंच श्री काकासाहेब कचरू अदाने यांच्या हस्ते या ठिकाणी होतोय. मी त्यांना विनंती करतो, श्री बापू काशीनाथ चौधरी यांचा सत्कार करावा. प्रमाणपत्र, स्मृतिचिन्ह आणि पुष्पहार देऊन या ठिकाणी हा ग्रामपंचायत जोरदार टाळ्या वाजवून या सत्कार मूर्तींचा आपण अभिनंदन करायचं आहे. श्री सुभाष भाऊराव अदाने यांचा सत्कार उपसरपंच कैलास बडुगे यांच्या हस्ते या ठिकाणी होणार आहे. श्री राजू रंगनाथ चव्हाण पुष्पहार, पुष्पगुच्छ, शाल आणि प्रमाणपत्र देऊन या ठिकाणी त्यांचा सत्कार करणार आहे.
समोर घे. इकडे बा.
प्रमाणपत्र आणि स्मृती देऊन यांचा सत्कार जनार्दन वाहुळ यांच्या हस्ते होणार आहे. भानुदास अदाने त्यांचे बंधू या ठिकाणी उपस्थित आहेत. श्री अशोक अदाने करायचा आहे. श्रीमती सविता दत्तू चव्हाण यांच्या हस्ते या ठिकाणी तो सत्कार होणार आहे. श्री अशोक गोपीनाथ माजी सैनिक अनिल अक्कड यांचा सत्कार श्री काकासाहेब अदाने यांच्या हस्ते होणार आहे. मी त्यांना विनंती करतो, संपूर्ण आयुष्य देशसेवेमध्ये खर्ची घातलं, अशा सत्कार होतोय. जोरदार टाळ्या वाजवून सर्वांनी या सत्काराचं स्वागत करायचं आहे. कृष्णा सर्जेराव अदाने यांचा सध्या कार्यरत सैनिक आहेत, सध्या देशसेवा करतायत आणि ज्यांच्यावर आपण सुरक्षित आहोत अशा सैनिकांचा सन्मान या ठिकाणी केला जातोय. श्री विनोद जाधव यांचाही या ठिकाणी सत्कार होणार आहे. संदीप पंडित वाघ यांचाही या ठिकाणी सत्कार होणार आहे. पंडित वाघ यांचे दोन्ही चिरंजीव आहेत, संदीप आणि रमेश, जे सध्या देशसेवा करतायत, कार्यरत सैनिक आहेत. जिल्हा परिषद प्रशालेचे मुख्याध्यापक. जोरदार टाळ्या वाजवून यांचं आपण अभिनंदन करायचं आहे.
इकडे बा.
निलेश अजिनाथ आदक स्मृतिचिन्ह देऊन या ठिकाणी सत्कार होतोय, सन्मान होतोय. संदीप वैजनाथ जाधव यांचे वडील या ठिकाणी उपस्थित आहेत.
इकडं बा पोलीस पाटील झाले का? RR.
जोरदार टाळ्या वाजवून साहेबांचा अभिनंदन करायचं आहे. शाल आणि पुष्पहार, पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी तो सन्मान करण्यात येतोय. जोरदार टाळ्या वाजवून साहेबांचं अभिनंदन करायचं आहे. पंचायत कार्यालय गदाना मोरवाडी आणि या ग्रामपंचायत कार्यालयाचे मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. खरोखर हा एक कौतुकास्पद कार्यक्रम आहे. परत एकदा सरपंच, उपसरपंच आणि ग्रामपंचायत कार्यालयाचे सर्व सन्माननीय सदस्य यांचा संपूर्ण गावकऱ्यांच्या वतीनं मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि हा छोटेखानी कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.
व ध्वजस्तंभाकडे जाऊ. एक साथ सावधान.
8वी ते 12वीचे जे विद्यार्थी आहेत त्यांनी या म्युझिकच्या सोबत राष्ट्रगीत आणि राज्यगीत म्हणायचे आहे.
सर्व माजी सैनिक, स्वातंत्र्य सैनिक यांनी ध्वजस्तंभाजवळ यायचं आहे. त्यांना विनंती आहे, त्यांनी पुढे या.
स्वातंत्र्य दिनाचा, स्वातंत्र्य दिनाचा, स्वातंत्र्य दिनाचा.
दांडी यात्रा काढून इंग्रजांना त्यांच्या मायदेशी परतून लावण्याचं काम महात्मा गांधी यांनी केलं आणि अशा त्या राष्ट्रीय नेत्याचा या ठिकाणी पूजन या देशसेवा करणारे आपल्या कॉलेजचे प्राचार्य आदरणीय पवार सर यांनाही नम्र विनंती, त्यांनी महात्मा गांधींच्या प्रतिमेचं पूजन करावं. महात्मा गांधींच्या प्रतिमेचं पूजन होत आहे. जोरदार टाळ्या वाजवून ध्वजस्तंभाकडे येऊन ध्वजारोहण करावं.
एक साथ खड़ंगे खड़ंग.
जाय ना.
माता की, भारत माता की, वंदे वंदे वंदे. एक साथ.
All Independence Day is national festival of India. On 15 August 1947, India got freedom from the British rule. Since then, every year we celebrate Independence Day. This is the day for all of us to celebrate and our nation. We should celebrate this day with a great spirit. Independence Day is celebrate all over India. Independence Day is celebrate all over India. We celebrate with a great nation. Friends, our great freedom fighter like Mahatma Gandhi, Lokmanya Tilak, Lala Lajpat Rai, Pandit Nehru, Subhash Chandra Bose and Lakshmibai and many other. Other devoted by their entire life for the independence of our country.
छान, त्याचा आम्ही राखू मान. भगवा शिखरी त्याग करा, चक्र सांगते काम करा, देशाचा असेच प्राण, अभिमानाने करू प्रणाम. तिरंगी झेंडा आमुचा छान, त्याचा आम्ही राखू मान. हिरवा रंग सुखाचा, रंग पांढरा शांतीचा, तिरंगी झेंडा आमुचा छान, त्याचा आम्ही राखू मान. इथं तिथं कुणी टाकू नका, सदैव उंच मान धरा, तिरंगी झेंडा आमचा छान, त्याचा आम्ही राखू मान. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
हर घर तिरंगा आपण गत वर्षापासून साजरा करतोय. त्यात आज समारोप म्हणजे 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन आणि या स्वातंत्र्य दिनानिमित्त आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्ष पूर्णाताई अधाने यांचं मी शाळेच्या वतीनं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. त्यानंतर सर्व शालेय समिती सदस्य हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं सुद्धा मनपूर्वक आभार शाळेच्या वतीनं व्यक्त करतो. त्यानंतर गदाना गावाचे सरपंच श्री काकासाहेब अधाने यांचं देखील शाळेच्या वतीनं आभार व्यक्त करतो. उपसरपंच श्री कैलास बडुगे, तंटामुक्ती अध्यक्ष श्री विष्णू चव्हाण, त्याच्यानंतर पोलीस पाटील भगवान वाहुळ. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या भारताचं संरक्षण करणारे आजी माजी सैनिक या देखील या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं सुद्धा मनपूर्वक शाळेच्या वतीनं आभार व्यक्त करतो. ग्रामपंचायत सदस्य, पंचायत समिती सदस्य, त्याच्यानंतर गदाना गावाचे ग्रामविकास अधिकारी श्री गायकवाड साहेब यांचं देखील शाळेच्या वतीनं आभार व्यक्त करतो. जिल्हा परिषदेचे मुख्याध्यापक तथा केंद्रप्रमुख श्री नागे सर आणि सर्व शिक्षक बंधू त्यांचेही आभार व्यक्त करतो. तसेच गावातील आजी माजी विविध सामाजिक शैक्षणिक क्षेत्रातील राजकीय क्षेत्रातील पदाधिकारी यांचं देखील मी शाळेच्या वतीनं आभार व्यक्त करतो. जिल्हा अंगणवाडी शिक्षिका यांचं देखील आभार व्यक्त करतो. आपल्या शाळेतील आजी माजी विद्यार्थी आणि गदाना गावातील प्रतिष्ठित नागरिक जे उपस्थित आहेत या स्वातंत्र्य दिनासाठी त्यांचं देखील मी आभार व्यक्त करतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सर्व विद्यार्थ्यांचे आभार व्यक्त करतो की छान असं आपण कार्यक्रम पार पाडण्यास सहकार्य केलं, मदत केलं आणि जे विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीत आणि भाषणं दिली त्यांचं देखील आभार व्यक्त करतो. आणि आजच्या ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न झाला असं जाहीर करतो.
आझादी का अमृत महोत्सव आणि या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त समारोपाचा जो काही कार्यक्रम आहे संपूर्ण देशभरामध्ये अतिशय आनंदामध्ये आणि उत्साहामध्ये आपण साजरा करतोय. केंद्र सरकारच्या मार्गदर्शक सूचीनुसार मेरी मिट्टी मेरा देश हे अभियान आपण दिनांक 1 ऑगस्ट ते 30 ऑगस्ट रोजी संपूर्ण देशभरामध्ये हे अभियान त्या ठिकाणी आपण राबवतो.
आज खऱ्या अर्थानं अमृत महोत्सवी वर्षाचा हा समारोपाचा कार्यक्रम, देशाला स्वातंत्र्य मिळून जवळपास 76 वर्ष पूर्ण झाली आणि त्याचाच एक भाग म्हणून हर घर तिरंगा घर घर तिरंगा हे अभियान सुद्धा आपण त्या ठिकाणी राबवलं. प्रत्येक देशवासियांना या अभियानामध्ये अतिशय उत्स्फूर्ततेने प्रत्येक जण सहभागी झाला आणि खरोखर हा एक आनंदाचा क्षण आहे. देशाला कठीण परिस्थितीतून स्वातंत्र्य मिळालेलं आहे आणि त्याचा आनंद प्रत्येक भारतीयांच्या चेहऱ्यावरती त्या ठिकाणी दिसून येतोय. त्याचंच एक औचित्य साधून दिनांक 13 ऑगस्ट, 14 ऑगस्ट आणि आजच्या दिवशी 15 ऑगस्ट रोजी सुद्धा आपण झेंडावंदन केलं. भारतीय स्वातंत्र्य दिन अतिशय उत्साहात साजरा केला. या स्वातंत्र्य दिनाच्या या कार्यक्रमाच्या प्रसंगी समस्त गावकरी या ठिकाणी उपस्थित होते. सर्व पदाधिकारी, सर्व पंचायत समिती सदस्य, ग्रामपंचायत सदस्य, शालेय समितीच्या सन्मान्य अध्यक्षा यांची उपस्थिती होती आणि हा एक कार्यक्रम या प्रशालेमध्ये दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपण आनंदामध्ये साजरा केला. आजच्या कार्यक्रमाचं एक वेगळेपण म्हणजे या गावातील कार्यरत असलेले सध्या देशसेवा करणारे जे कार्यरत सैनिक आहेत आणि माजी सैनिकांचा सुद्धा ही सहभाग या कार्यक्रमामध्ये होता. त्यामुळं खरोखर हा कार्यक्रम अतिशय चांगला या ठिकाणी या new high school गदाना प्रशालेमध्ये पार पडला. मी सर्व देशवासियांना या अमृत महोत्सवी वर्षाच्या समारोपाच्या कार्यक्रमाच्या प्रसंगी सर्व देशवासियांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो आणि इथं थांबतो. जय हिंद, जय भारत.
करूचा. 15 ऑगस्ट निमित्त आज गदाना या गावामध्ये प्रजासत्ताक दिनाचा कार्यक्रम या ठिकाणी होत आहे. या ठिकाणी मुख्य कार्यालय ग्रामपंचायतच्या समोरच या ठिकाणी ध्वजारोहणाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा तसेच न्यू हायस्कूल व गावातील वरिष्ठ मंडळी, लहान थोर सर्व या ठिकाणी आले आहेत. कार्यक्रमाची संपूर्ण रूपरेषा आपण या ठिकाणी पाहणार आहोत. पाहत राहा TheMaharashtraToday. जर आपण हा व्हिडिओ यूट्यूबवर बघत असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करायला विसरू नका. जर आपण हा व्हिडिओ www.themaharashtratoday.com या वेबसाईटला बघत असाल तर सबस्क्राईब बटनाला क्लिक करा, जेणेकरून पुढील येणारे व्हिडिओ आपणास इंटिमेशन ताबडतोब मिळेल. TheMaharashtraTodayसाठी अशोक अदानी.